ज्वारीचं पीठ एक वाटी फ्लेमवर ठेवून जरासं भाजून घ्यायचं. तूप तेल काहीही घालायचं नाही, फक्त भाजायचं. म्हणजे त्याचा कच्चा हे जाऊन वास यायला पाहिजे, छान वास येतो. आता बेसनच्या लाडवाला आपण कसं बेसन भाजल्यावर वास येतो की नाही, तसा वास येतो. एक दोन मिनटं भाजून घ्यायचं. साईडला ही एक वाटी पीठ घेतलं की नाही, एक सव्वा दोन वाटी मी पाणी उकळायला ठेवले. आता वास छान यायला लागला बेसनचा. बेसनचा वास आल्यासारखा सेम वास येतो, कलर पण चेंज झाला. आता मी हे करते, काढून घेते. आता वास येतोय. आता काय करायचं, तेल घालायचं. आता तेल घालायचं आणि नंतर मग तूप घालायचं. फोडणीसाठी तेलच वापरायचं. मोहरी तर बीन्स, मिरची, कांदा, कोबी बारीक चिरून घ्यायची. शिमला मिरची असेल तर शिमला मिरची घालायची, साधी मिरची असेल तर साधी मिरची घालायची. बटाटा घालायचा, टेस्ट येते, पण बटाटा आरोग्याला चांगला नाही म्हणून मी वापरत नाही. छान भाजून घ्यायचं. ओला मटार असला तर घालायचा, माझ्याकडे ओला मटार नाही आहे म्हणून मी शेंगदाण्याचं वापरणार आहे. जसे जिरे असं हे भाजत असतोय, त्याच्यावर आणि थोडंसं आणि इकडं साखर घालायची. गूळ घालायचं काहीच नाही घालायचं, पण गूळ नाही घालायचं. थोडीशी हळद, मीठ, गरम मसाला जी घातलेली असते, अगदी थोडंसं कोल्हापुरी तिखट घालायचं. पाण्याला उकळी आली, पाणी बंद करायचं. आणि आता काय करायचं, घालायचं. गॅस एकदम बारीकच ठेवायचा, कारण पीठ ऑलरेडी आपण भाजून घेतलेलं असतं. ज्वारीच्या पिठाचा हेल्दी नाश्ता खाण्यासाठी तयार आहे. त्याच्यावर खोबऱ्याची चव घालायची, कोथिंबीर घालायची.
फरसाणा ह्याच्यावर थोडासा फरसाणा. ज्वारीच्या पिठाचा हेल्दी नाश्ता. माझी रेसिपी आवडते तर लाईक शेअर करा.